श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1424व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध दशमी, मंगळवार, दिनांक 19 मार्च 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 22/4/1990 या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. पुढील प्रश्न आहे, दुःख कशाचे मानावे? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की बऱ्याच लोकांना दुःख कशाचे केव्हा मानावे ह्याचे ज्ञान नसते. काही वेळा थोड्या काळापुरते दुःख मानावे लागते, तर काही वेळा फक्त हळहळ व्यक्त करावी लागते. हे तारतम्य आपण ठरवायचे असते. अनादी काळापासून जीवो जीवस्य जीवनम हा निसर्ग नियम अस्तित्वात आहे व त्याप्रमाणे सृष्टीमध्ये घडत आहे. निसर्ग रचनाच अशी आहे की जर मांजर व्याली तर ती स्वतःचे एक पिल्लू खाते. असे का घडते ह्याचा जर खोल विचार केला तर तिला एका वेळेला 4-5 पिले होतात. तिचे संपूर्ण पोट रिकामे होते व तिला भयंकर भूक लागते. कोणालाही भूक सहन होणार नाही. कोणी कितीही प्रेमाने मांजर पाळलेले असेल तर अशावेळी तिला कोण खायला देणार? तिला खाणे महत्त्वाचे असते. त्यावेळी काहीतरी पोटात टाकावेच लागते. नाईलाज म्हणून अशावेळी ती स्वतःचे एक पिलू तोंडात टाकते व भूक भागवते. ह्यात पापाचा भाग नाही, जगणे महत्त्वाचे आहे. अशावेळी दुःख मानायचे नसते. नदी समुद्रात मोठे मासे लहान माशांना खातात. जीवो जीवस्य जीवनम हाच निसर्गाचा नियम आहे. ह्यात पापाचा भाग नाही. सध्या जनावरे, कुत्रे, मांजर त्याचे भक्ष्य शोधण्याकरता रस्त्यावर आडवे येतात. काही वेळा शेळ्या, गाई, बैल, कोंबडे आडवे येतात. यांत्रिक वाहनांचा वेग जास्त असल्याने त्यांना वाहनांत धक्का लागतो. एखाद्या वेळी वर्मी धक्का लागून कोंबडं, कुत्रं किंवा मांजर मरतातही. ह्यात पापाचा भाग नाही. त्या प्राण्याला वाचवण्याच्या प्रयत्नात आपली गाडी उलटीपालटी झाली तर आपल्याला धक्का लागणार किंवा आपल्या जीवाला धोका निर्माण होणार. अशा परिस्थितीत शांत डोक्याने चटकन निर्णय घ्यावा लागतो की कोण जगणे महत्त्वाचे आहे, आपण की समोर रस्त्यावरील कुत्रे किंवा मांजर? अशा वेळेला कुत्रे किंवा मांजर गाडीखाली मेले तरी चालते. काही वेळा घटनाच अशा घडतात की त्यावर इलाज चालत नाही. आपण स्वतःहून जनावरांच्या अंगावर गाडी घालू नका, हे पाप आहे. परंतु आपण वेगाने रस्त्यावर प्रवास करीत असताना ऐनवेळी ते आडवे आले व मेले तर ते पाप नाही. समजा तुमच्या गाडीखाली एखादी मांजर मेली तर सर्व मांजरे गोळा होणार नाहीत व तुमची गाडी अडवणार नाहीत. झालेल्या घटनेबद्दल दुःख मानू नका, फक्त हळहळ व्यक्त करा. हळहळ व्यक्त करणे ही शरीराद्वारे दुःख व्यक्त करण्याची नैसर्गिक क्रिया आहे. परंतु ह्या घटनेबद्दल स्वतः मनाला फार दुःख लावून घेऊ नये व वाईट वाटून घेऊन मनाला क्लेश करून घेऊ नये. एखाद्या वेळी जंगलात हत्ती धुमाकूळ घालून नासधूस करीत असेल तर अशा वेळी त्याला गोळ्या घालून ठार मारावीच लागते. अशा वेळी दुःख व्यक्त करता येत नाही. हल्लीचे एक वैशिष्ट्य आहे की जर एखादा हत्ती मेला तर रात्रीच्या निवांत वेळी इतर 10-12 हत्ती गोळा होतात. सोंडेने त्याच्या अंगावर माना टाकतात व जमिनीत पुरण्याचा प्रयत्न करतात. दुसरे म्हणजे हत्तीला जर नैसर्गिक मृत्यू आला असेल तर तो कधीही कोणासमोर मरत नाही. तो निवांत एखाद्या ठिकाणी जाऊन प्राणत्याग करतो. जे बंदिस्त हत्ती आहेत ते दिवसा कधी मरत नाहीत. तो रात्री निवांत असताना मरतो. ह्या नैसर्गिक क्रिया पूर्वापार चालत आलेल्या आहेत. तर दुःख कशाचे करावे व हळहळ केव्हा व्यक्त करावी ह्याचा तारतम्याने विचार करा. पुढील प्रश्न आहे, काही गुरु भक्तांना मंत्रदीक्षा देतात व तो मंत्र सतत लिहिण्यास सांगतात, तर असे करावे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आम्ही कोणालाही सहसा मंत्रदीक्षा देत नाही. आम्ही फक्त देवाचे नामस्मरण करायला सांगतो. कोणत्या भक्ताला कोणती उपासना सांगावी हे गुरूंच्या लक्षात यावे लागते. मागच्या महिन्यात एक दर्शनार्थी आला व त्याने विचारले की त्याचे गुरु हयात असताना त्यांनी त्याला एक मंत्र लिहायला सांगितला. असे लिहिता लिहिता त्याच्या 400 पानी जवळजवळ 60-61 वह्या पूर्ण भरल्या. दरम्यानच्या काळात ते गुरु ब्रह्मलीन झाले. आता ह्या वह्यांचे काय करावे व पुढे मंत्र लिहावा का? मी खुलासा केला की जेव्हा भक्तांची क्षमता नसेल तेव्हाच गुरु मंत्र लिहायला सांगतात. भक्ताने जर तंतोतंत आचरण करून लिहिले असेल तर इतक्या वह्या होणे साहजिक आहे. जेव्हा लिहिले जाते त्याच वेळेला मंत्राचा उच्चार मनातल्या मनात केला जातो. अशा रीतीने नामस्मरण साधले जाते.
अशा मंत्र लिहिलेल्या वह्या फेकून देता येत नाहीत, कारण त्या पायाखाली येतील. मंत्र असल्यामुळे नदीच्या किंवा समुद्राच्या पाण्यात विसर्जन करता येत नाही. मी त्याला सुचवले की जिथे त्याच्या गुरूंची समाधी असेल तिथे जाऊन नमस्कार करून वह्या अर्पण कराव्या व नंतर निघताना पुन्हा नमस्कार करावा, परत लिहावयास घेऊ नयेत. दुसऱ्या एका ठिकाणी एका स्त्री गुरुने दीक्षा देण्याचा एक नवा प्रकार अस्तित्वात आणलेला आहे. त्यांनी एका भक्ताला मंत्र देताना तो मंत्र टेप रेकॉर्डरवर मुद्रित करून घेतला व ज्यांना ज्यांना मंत्रदीक्षा हवी असेल त्यांना तो टेप वाजवून मंत्रदीक्षा द्यायला सुरुवात केली. आमचं म्हणणं असं की स्त्रिया ह्या पुरुष गुरूंच्या शिष्या होऊ शकतात, परंतु पुढे त्यांना दीक्षा गुरुत्वाचा अधिकार मिळत नाही. ह्याची कारणं पुष्कळ आहेत. ह्यात मुख्य म्हणजे नैसर्गिक शरीर रचना कारणीभूत आहे. दुसरे म्हणजे मंत्रदीक्षा ही प्रत्यक्ष गुरुमुखातूनच घ्यावी लागते. अशा रीतीने टेप वाजून मंत्रदीक्षा देता येत नाही. मंत्रदीक्षेमध्ये प्रत्यक्ष आवाजाला महत्त्व आहे. त्यात उच्चार कानाने ऐकावे लागतात. उच्चारातील लहरींचा अनुभव यावा लागतो. केवळ आवाजाला महत्त्व नाही. टेपच्या आवाजाने ध्वनिलहरी निर्माण होत नाहीत. गुरुनेच हे शिकवावे लागते. परंतु आजकाल चांगल्या साक्षात्कारी जाणकार व अधिकारी गुरूंची भेटच होत नाही. शिष्य तर अज्ञानी असतात, त्यांना परमार्थातील ह्या गोष्टी कळणार नाहीत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या खुलाशाच्या उत्तरार्धाचा भाग उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.